अकोला.
वाशिमच्या इंझोरीतील महिलांचा आर्थिक सशक्तीकरणात लक्षणीय वाटा दिसतो आहे. उमेद अभियानाच्या माध्यमातून अनेक महिला ठरल्या लखपती दिदी. पाहूया त्यांची यशोगाथा.
ग्रामीण महिलांचं जीवनमान उंचवावं आणि त्यांना स्वयंपूर्णतेकडे नेण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यातल्या इंझोरी इथल्या महिलांनी मोठी आर्थिक झेप घेतली आहे. शिवणकाम, पीठगिरणी, हार्डवेअर, कापड विक्री आदी उद्योगांमध्ये यशस्वीपणे पाऊल ठेवून अनेक महिला आज लखपती दिदी झाल्या आहेत. इंझोरी गावातील विजया लांजेवार यांनी उमेदच्या सहाय्यानं शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र आणि पीठगिरणी सुरू केली. आज त्या गावातले महिलांना प्रशिक्षण देत आहेत आणि त्यांचा उद्योगही भरभराटीला आला आहे. तर अरुणा जाधव यांनी कापड विक्रीचा व्यवसाय सुरू करून बारमाही उत्पन्नाची शाश्वत सोय केली आहे. भूमिका वानखेडे या हार्डवेअर व्यवसायात उतरून आर्थिक स्वावलंबनाची प्रेरणादायी कहाणी निर्माण करत आहेत.
मी म्हणजे पहिले स्टार्टिंगला एक मशीन घेतली सर. एक मशीन पासून मी म्हणजे पहिले माझा व्यवसाय चालू केला छोटा, म्हणजे काही दिवस बारा महिने दोन वर्षापर्यंत मी माझे ब्लाउजच शिवले, गावातील गिऱ्हाईक केले. त्याच्यानंतर मी अं, आणखीन आर एफ घेतलेला, सी I F घेतला साठ हजाराचा. त्यामुळे मी सात मशीना घेतल्या आणि माझ्या महिला महिलांना शिकवणं चालू केले. आणि लखपती म्हणून मी जशी लखपती झाली सर, तशा माझ्या महिला पण समूहातील शिवण क्लास करून त्यांना पण लखपती करायचे हे माझं उद्दिष्ट आहे.
हे दुकान बंद करण्याचा निर्णय घेतलेला होता, पण उमेदच्या काही महिलांनी आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. त्यामधून आम्ही सी I F loan काढलेला आहे आणि पुन्हा शॉप रिस्टार्ट केलेले आहे.
शिलाई प्रशिक्षणामुळे इतर महिलांनाही व्यवसायाभिमुख होण्याची प्रेरणा मिळाली आहे. महिलांनी केवळ स्वतःची आर्थिक स्थिती सुधारली नाही, तर समाजातील इतर महिलांसाठीही प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे, असं उमेद अभियानाचे प्रभाग समन्वयक देवेंद्र गोवर्धन यांनी सांगितलं.
पापड व्यवसाय, कापड व्यवसाय, त्याचप्रमाणे शिलाई मशीनचे काम, त्याचप्रमाणे पिठाची गिरणी इत्यादी कामे, कुक्कुटपालन इत्यादी व्यवसाय करून या प्रभागात एकशे पंचवीस महिला या लखपती झालेल्या आहेत.
उमेद अभियानाच्या सहाय्यानं इंझोरीतील पन्नासहून अधिक महिलांनी स्वावलंबनाची कास धरली असून त्या स्वतःचा व्यवसाय वाढवत इतर महिलांनाही सक्षम करण्यासाठी कटिबद्ध आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
आणि.